रामकृष्ण हरी. जगद्गुरू संत श्रेष्ठ संत श्री तुकाराम महाराज यांची तपोभूमी भामचंद्र डोंगर, या डोंगराला काही बिल्डर लोकांनी सुरुंग लावलेला आहे, त्याचं उत्खनन सुरू आहे आणि दोन हजार सातपासून या भूमीचं संरक्षण करण्यासाठी मधुसूदन महाराजजी पाटील यांनी एक आंदोलन उभं केलं आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या जगद्गुरू तुकोबारायांच्या भूमीचं संरक्षण व्हावं या उद्देशाने आज या बुलढाणा जिल्ह्यातून आचार्य श्री हरिभाऊ वेरुळकर गुरुजी, आदरणीय श्री गुरुवर्य सोपान महाराज एरडीकर, आदरणीय श्री वासुदेवजी महाराज शास्त्री तसेच या मा बुलढाणा जिल्ह्यातील सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आज नांदुऱ्याला तहसील कार्यालयामध्ये एक निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून जगद्गुरू तुकोबारायांच्या या भूमीचं जे उत्खनन करणं सुरू आहे ते या महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर थांबवावं आणि दोन हजार दहा साली जो नियम मान्य केलेला आहे, अधिनियम मान्य केला आहे, त्याच्यानुसार त्याचं आचरण व्हावं, पालन व्हावं, ही सगळ्यांच्याकडून या शासनाला विनंती आम्ही करत आहोत. जर विनंती मान्य नाही झाली तर दहा मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रातून सगळी वारकरी मंडळी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन पुकारणार आहेत. सगळ्यांना जाहीर विनंती, आवाहन. जय गुरु.